भारतीय जनता पक्ष हा सामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष असून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला पक्षांमध्ये नक्कीच न्याय मिळतो. मला पक्षाने दिलेली ही राज्यसभा नशिबाने मिळालेली नसून मी सदैव प्रामाणिकपणे काम केलेला सच्चा कार्यकर्ता आहे आणि एकनिष्ठ राहिलोय. त्या निष्ठेचं फळ मला मिळालं आहे, असे डॉक्टर गोपछडे यांनी नायगाव येथील बूथ कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना सांगितलंय. नायगाव येथे लोकसभा नांदेड निवडणूक संदर्भात राज्याचे माजी राज्यमंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या अध्यक्षतेखाली नायगाव विधानसभा मतदारसंघातील बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर हे प्रचंड मतांनी विजयी होणार असा विश्वास माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून व्यक्त केला. याप्रसंगी राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे, महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार राजेश पवार, शिवसेना जिल्हा प्रमुख गंगाधर बडुरे, राष्ट्रवादी अजित पवार गट जिल्हाध्यक्ष दिलीप धर्माधिकारी, अशोक पाटील मुगावकर यांनी देखील मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक पूनम पवार यांनी तर संचालन श्री हरी देशमुख यांनी केले. यावेळी माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, देवीदास राठोड, जिल्हाध्यक्ष संतुकराव हंबर्डे, उद्योजक मारुतराव पाटील कवळी गुरुजी, राजेश कुंटुरकर, किशोर देशमुख, माधव पाटील उचेकर, लक्ष्मण ठकरवाड, बालाजी बच्चेवार, शिवराज पाटील होटाळकर, श्रावण भिलवडे, माणिकराव लोहगावे, गणेशराव पाटील करखेलीकर, बालाजीराव मदेवाड, पूनमताई पवार, डॉक्टर मीनाक्षीताई काकडे, सोनाली हंबर्डे, प्रकाशराव भिलवडे, संजय कुलकर्णी, दिलीप धर्माधिकारी, शिवाजीराव धर्माधिकारी, डॉक्टर विक्रम देशमुख, डॉक्टर सचिन उमरेकर, ND Pawar, Ravindra Potgantiwar, Gajanan Chavan, Shivaji Patil Krishnurkar, doctor Madhavrao Kaholekar, Manohar Pawar, Rupesh Kunturkar, Prabhakar Patil Puyad, Shriram Jagdambe, Bhausaheb Kodegaonkar यांच्यासह उमरी, धर्माबाद व नायगाव तालुक्यातील बहुसंख्य भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर, Shivshahi News, नायगाव.
देश म्हणून आहे, त्याच्यामध्ये एका तालुक्याचा तर विषयच येत नाही. हे प्रतिनिधित्व जिल्ह्याचं आहे, नायगावचं नुसतं प्रतिनिधित्व नाही. त्यामुळं आणि स्थानिक होते तेव्हा स्वतः नुसत्या नायगावसाठी सुद्धा काही करू शकले नाही. नायगाव मतदारसंघ सोडून द्या, स्वतःच्या नायगाव शहरामध्ये सुद्धा अजूनसुद्धा 20-25 वर्षापासून एवढे प्रश्न प्रलंबित आहेत, ते जर सोडू शकले नाही वसंतराव चव्हाण साहेब, तर जिल्ह्याचं काय वाटोळं करतील हे आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. त्यामुळं आमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे की हे जे उमेदवार आहेत काँग्रेसचे, आमच्या मतदारसंघामधले आहेत आणि त्यांनी इथं काय काय खेळ केला आहे, किती पिढ्यानपिढ्या इथं या ठिकाणी नुकसान केलं नागरिकांचं, ही सांगण्याची जबाबदारी आमची आहे, हे सुद्धा मी कार्यकर्त्यांना सांगितलं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.